मित्रांनो, तुम्हाला फुकट आंबे खायची टेक्निक शिकायची का? तर चला मी तुम्हाला फुकट आंबे कसे खायचे ती टेक्निक शिकवते. चला पप्पा.
हा.
काल तो लयच आबाळ आलत, सन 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 वारं सुटलं होतं.
अगं लय वाऱ्याचा झपका आलता ना.
हा, आपलं असे झाड असे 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 हलत होते नुसते.
अ, लय हल्ले झाड.
लका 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 वार, सना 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 वार.
हो.
हो.
आणि
आणि आंब्याचे पाड तर सना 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 रपा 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 पडले असते ना.
मग काय वाऱ्यात काय राहत असेल काय ते?
आणले असते ना की मग.
मग आणले बघ ना घरात जाऊन.
हा हा बरं बरं बघते हा घरात. तर मित्रांनो, ही होती पहिली स्टेप, फुकटचे आंबे कसे खायचे तिकडे जाण्याची. पण ह्याच्यावर काम होत नाही. आता आपल्याला दुसरी स्टेप पण पार पाडावं लागणार आहे. तर चला तिकडं बघूया. तर आता मी दुसरी स्टेप पार पाडणार आहे. तर ह्या दुसऱ्या स्टेपमध्ये मी माझ्या आईला घुलविणार आहे. तुम्ही पण सेम अशा पद्धतीने घुलवू शकतात. चला आई, मी आले, ये ना बाहेर, ये की ये इकडे ये ये बाई मम्मा, काल मला किती टेन्शन आलं होतं ग.
काय ग बाई?
म्हणलं बाई रानामध्ये एवढं वारं सुटलंय, म्हणलं पत्रे उडून जाते, कारण झाड एवढे हलत होते.
काय ग बाई? हा
आमच्या घरासमोरचे झाड असे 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 हलत होते. म्हणलं बाई रानातले झाड तर लईच हलत असते ना.
हा, माझी काळजी होती होय ग बाई तुला.
हो, हलत होते का झाड?
अगं बाई, हे लिंबाचं झाड त्या तिकडं जायचं आणि ह्या इकडं यायचं, त्या तिकडं जायचं आणि इकडं यायचं, म्हणलं आता तुटत आहे पडत आहे.
हा, आंब्याचे बी झाड हलत असते ना.
आंब्याचे काय बघितले नाही बघ, पण ते लिंबाचं लय हालत होत.
हा हा लिंबाचं हलत होत.
हा
आंब्याच्या आमच्या दारातलं आंब्याचं झाड बाई होतं एक, हिकडं जायचं आणि हिकडं, हिकडं जायचं आणि हिकडं, आणि सणा ना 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 नुसते बाई त्याचे पाडच खाली पडत होते ना, आंबेच खाली पडत होते.
अग बाई, तुला काय सांगावं, माझ्या तर ध्यानातच नाही. आपल्या तिकडचा ते नाही का ते गोळ्या आंबा, असलाच हालत होता आणि इजान वारण काहुदान, मग मला तुझी आठवण आली आणि पाटी घेतली आणि तेवढ्या वाऱ्या काहुदाना जाऊन म्हणलं लेकरू येईन उद्या आणि खाईन, तर हा बा म्या जाऊन एवढी पाड आणली.
हा हा
माझ्या तर ध्यानात बी नव्हती गे माय, खा आलीस तर धर बाई धर.
हा मा मला पाडाचं काही नव्हतं ग. म्या म्हणलं झाड किती खालत होते हे विचारावं तुला.
हा मग नाहीत का आवडत तुला? जाऊन दे, माझ्या मैत्रिणीला देते.
आता तो ना तू इजामध्ये जाऊन आणलेस म्हणल्यावर मला खावा तर भाग पाडणार पडणारच.
मग नाही म्हणलं तुला खायचे नसले तर माझ्या मैत्रिणीच्या पुरी आल्या ताई, त्यांना दिले असते. दे इकडं.
नाही नाही, तू आणलेस माझ्यासाठी म्हणल्यावर मला भूक नाही तरी मी खाणारच ना. आता मला खावाच लागते ना.
खा बरं खा.
हा, तू तर जेवायला कर मग.
बर बर बर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या दोन्ही पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आपण फ्रीमधले एवढे मोठे आंबे मिळवलेले आहेत. तर तुम्हाला पण आंबे खायचे असेल तर तुम्ही ही स्टेप फॉलो करू शकता. Thank you. चला आता आपण आंबे खाऊ.